श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांसाठी या आठवड्याचा प्रारंभ एका अनोख्या गूढ ऊर्जेने होत आहे. जणू काही अदृश्य शक्तीने तुमचं रक्षण सुरू केलंय आणि तुमचं कर्म आता फळ देण्यासाठी सज्ज झालंय. गेल्या काही दिवसांपासून तुमचं मन जेव्हा जेव्हा निराश होतं होतं, तेव्हा कुठून तरी एक संदेश, एक स्वप्न, एक व्यक्ती तुम्हाला उभं राहतं करत होती. हे योगायोग नव्हते, हे त्या अदृश्य शक्तीचे संकेत होते. या आठवड्यातील प्रमुख ग्रहस्थिती: सूर्य सिंह राशीत प्रवेश करत आहे. शनी वक्री अवस्थेत असून गुरु मिथुन राशीत स्थिर आहे. या संयोगांमुळे तुमच्या कुंडलीतील कर्मस्थान आणि लाभस्थान प्रभावी होतात. कार्यक्षेत्रात एक नवा बदल घडू शकतो. विशेषतः जे सरकारी नोकरीसाठी किंवा मोठ्या निर्णयाच्या वाटचालीत आहेत, त्यांच्यासाठी ही वेळ अतिशय फलदायी आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, यश हवं असेल तर आज्ञा आणि संयम पाळणं गरजेचं आहे. आर्थिक दृष्टीने या आठवड्यात थोडा स्थैर्याचा अनुभव येईल. एका जुना व्यवहार पूर्ण होईल आणि त्यातून तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. शुभ मुहूर्त गुरुवार दुपारचे 12:45 ते रात्रीचे 2:05 या वेळेत कोणताही निर्णय घ्या. प्रेम जीवनात विसरलेलं काहीतरी परत येण्याची शक्यता आहे. कधी कधी आपल्याला वाटतं, हे पुन्हा का घडलं? पण आठवा, जे आपलं आहे ते आपल्या आयुष्यात परत येतच. या आठवड्यात तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आरोग्याच्या बाबतीत डोकेदुखी, थकवा आणि मानसिक तणाव जाणवेल. म्हणून प्रत्येक सकाळी 5 मिनिटं डोळे मिटून फक्त सोह सोह असा जप करा. हा श्वासोच्छ्वासाशी संबंधित मंत्र तुमचं चैतन्य जागृत करेल. प्रवासाचे योग आहेत, विशेषतः उत्तर दिशेकडे प्रवास लाभदायक ठरेल. त्यातून नवे लोक भेटतील आणि काही महत्त्वाची संधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. उपाय: शनिवारच्या दिवशी काळ्या कुडकुडीत वाटाण्याचं दान करा. शनीच्या वक्री प्रभावातून होणारी मानसिक अस्वस्थता कमी होईल. प्रिय कुंभ राशीच्या भक्तांनो, तुमच्यावर एक अदृश्य शक्तीची कृपा आहे. ती शक्ती तुमचं रक्षण करत आहे. तुमचं नशीब पुन्हा नव्यानं आकार घेतंय. तुमचा विश्वास ढळू देऊ नका आणि स्मरण ठेवा, जो आपला आहे तो हरवतो नाही. श्री स्वामी समर्थांची आणि श्री गुरूंची कृपा तुमच्यावर सदैव राहो. आपलं जीवन सुख, समाधान आणि आत्मिक शांतीने परिपूर्ण होवो.